प्रथा परंपरेनुसार दिनांक तेरा ते सतरा जानेवारी या कालावधीत यात्रेचा सोहळा साजरा होणार आहे.
प्राचीन परंपरेनुसार यात्रेच्या काळात धार्मिक आणि करमणुकीचे कार्यक्रम भक्तिभावाच्या वातावरणात संपन्न होणार आहेत. यावर्षी शनिवार दिनांक तेरा जानेवारी दोन हजार चोवीस पासून ते बुधवार सतरा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत धार्मिक विधी कार्यक्रम होणार आहेत, अशी माहिती श्री सिद्धेश्वर देवस्थान समितीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांनी दिली. शनिवार तेरा जानेवारी रोजी यण्णीमज्जन अर्थात अडुसष्ट लिंगास तैलाभिषेक, रविवार दिनांक चौदा जानेवारी रोजी संमती कट्ट्यावर अक्षता समारंभ, सोमवार पंधरा जानेवारी रोजी मकर संक्रांत अर्थात होम मैदानावर होमप्रदीपन समारंभ, मंगळवार दिनांक सोळा जानेवारी रोजी किंक्रांत होम मैदानावर शोभेचं दारुकाम आणि बुधवार सतरा जानेवारी रोजी कप्पडकळी अर्थात नंदीध्वजांचं वस्त्र विसर्जन होणार आहे. दिनांक तेरा जानेवारीला नंदीध्वजाच्या मिरवणुकीनं धार्मिक कार्यक्रमास सुरुवात होऊन सोलापुरातील पंचक्रोशीत स्थापन केलेल्या अडुसष्ट लिंगास तैलाभिषेक केला जाईल. चौदा जानेवारीला दुपारी साडेबारा वाजता अक्षता समारंभ होईल. पंधरा जानेवारीला रात्री होम मैदानावर होमप्रदीपन समारंभ होईल. सोळा जानेवारीला रात्री आठ वाजता शोभेचं दारुकाम आणि लेझर शो होईल आणि सतरा जानेवारीला रात्री मल्लिकार्जुन मंदिरात कप्पडकळी अर्थात नंदीध्वजांचं वस्त्र विसर्जन होऊन धार्मिक कार्यक्रमाची सांगता होईल, असंही ते म्हणाले.
शिवयोगी सिद्धरामेश्वराची यात्रा प्रतिवर्षाप्रमाणे अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साजरी होते आहे. मी या निमित्तानं सोलापूर जिल्हा असू दे, महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्रमधून येणाऱ्या भक्तांचं या निमित्तानं देवस्थानच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो आणि या यात्रेमध्ये सर्व धार्मिक विधीमध्ये त्यांनी सहभाग घ्यावा. मनोरंजनाचे जे काही स्टॉल्स लागले त्यामध्ये सहभाग घेऊन त्यांनी ह्या यात्रेचा आनंद लुटावा, अशा पद्धतीचं एक आवाहन त्या सर्व मंडळींना करतोय. यावर्षीच्या यात्रेच्या निमित्तानं सर्व धार्मिक कार्यक्रम त्या ठिकाणी वेळेवर आणि चांगल्या पद्धतीनं पार पडण्याच्या दृष्टीनं सर्व व्यवस्था ही देवस्थानच्या वतीनं महापालिका आणि पोलीस यंत्रणा यांच्या माध्यमातून करण्याचा आम्ही आटोकाट प्रयत्न करतो आहोत. परंतु सद्भक्तांनीही त्याचप्रमाणे नंदीध्वजधारक या मंडळींनीही त्यासाठी सहयोग द्यावा. त्यांना काही अडचणी असल्या तर त्यांनी देवस्थानला त्या प्रकारे येऊन त्याची मागणी करावी, ते प्रश्न सोडवले जातील.
या पत्रकार परिषदेस महादेव चाकोते, भीमाशंकर पटणे, ॲडव्होकेट मिलिंद थोपडे, शिवकुमार पाटील, नीलकंठप्पा कोनापुरे, ॲडव्होकेट विश्वनाथ अळंगे, सिद्धरामप्पा बमणी, गंगाधर कुमठेकर, गुरुराज माळगे आदींची उपस्थिती होती.